हिवाळ्यात खजूर खाण्याचे फायदे काय? खजूर खायला खूप चविष्ट असतात. हिवाळ्यात खजूर खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये भरपूर पोषक घटक असतात. खजुरामध्ये लोह आणि फ्लोरीन मुबलक प्रमाणात आढळतात. याशिवाय त्यात अनेक प्रकारची जीवनसत्वे आणि खनिजे असतात. हिवाळ्यात शरीरात अनेक बदल होतात. यासाठी खजूर खाल्ल्याने या बदलांचा प्रभाव कमी होतो. खजूर सहसा वाळवून खाल्ले जातात. कोरड्या खजुरात पौष्टिक मूल्य वाढतात. खजूरमध्ये मनुका किंवा अंजीर इतक्या कॅलरीज असतात. खजूरमधील बहुतेक कॅलरीज कर्बोदकांद्वारे येतात. हेल्थलाईनच्या वृत्तानुसार शंभर ग्रॅम खजूरमध्ये पंच्याहत्तर ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतात. याशिवाय त्यातून दोनशे सत्याहत्तर कॅलरी ऊर्जा देते. खजूरमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, तांबे, मॅंगनीज, लोह, व्हिटॅमिन बी सिक्स आणि मुबलक फायबर असतात. याशिवाय खजूरमध्ये अँटीऑक्सिडंट्सही आढळतात. यामुळे मेंदूच्या आरोग्यासाठी खजूर हे उत्तम फळ आहे. खजूरमध्ये कोलेस्ट्रॉल नसते, चरबी देखील खूप कमी आहे. त्यामुळे हृदयरोगांसाठीही ते फायदेशीर आहे. जाणून घ्या खजुराचे फायदे. खजुराचे फायदे. मेंदूला सूज येऊ देत नाही. अनेक कारणांमुळे interleukin six I L six हा पदार्थ मेंदूमध्ये जमा होऊ लागतो. ही एक प्रकारची सूज असते. एका संशोधनात असे आढळून आले आहे की खजुराच्या सेवनाने मेंदूतील I L six कमी होते, कारण I L six वाढल्यामुळं अल्झायमरचा धोका उद्भवू शकतो. खजूर खाल्ल्याने मेंदूचे आरोग्य सुधारते, हाडे मजबूत होतात. खजूरमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, तांबे आणि सेलेनियम असतात. त्यामुळे खजुराचे नियमित सेवन केल्याने हाडे मजबूत होतात. पचनास मदत करते. खजुरामध्ये लोह मुबलक प्रमाणात आढळते. शरीरातील लोहाची कमतरता त्याच्या सेवनाने पूर्ण होते. खजूरमध्ये फायबर देखील आढळते, जे पचनक्रिया योग्य ठेवते. रोज तीन चार भिजवलेल्या खजूर खाल्ल्याने पोटाच्या समस्या दूर होतात. अनेक आजारांपासून बचाव करते. खजूरमध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीराला अनेक आजारांपासून वाचवतात. अँटीऑक्सिडंट्स पेशीमध्ये मुक्त रॅडिकल्स तयार होण्यापासून रोखतात. फ्री रॅडिकल्समुळे पेशी नष्ट होऊ लागतात. खजूरमध्ये फ्लेवोनॉइड्स अँटीऑक्सिडंट्स असतात, जे मधुमेह, अल्झायमरचा धोका टाळण्यासाठी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे कॅरोटिनॉइड्स ऑक्सिडंट्स स्नायूंना कमकुवत होण्यापासून वाचवतात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.